सलमान खानचे वडील सलीम खान यांना धमकी आली आहे. लॉरेन्स बिश्नोई को भेजू क्या अशी धमकी त्यांना आली आहे असं म्हणत अज्ञात बुरखाधारी महिलेकडून सलीम खान यांना धमकी देण्यात आली आहे. अज्ञात महिलेविरोधात वांद्रे पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सलीम खान यांना ही धमकी आली आहे. सलीम खान म्हणजे सलमान खान यांचे वडील मॉर्निंग वॉकला गेले असताना त्यांना ही धमकी आली आहे. एका बुरखाधारी महिलेनं ही धमकी दिली आहे. त्यानंतर वांद्रे पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला. लॉरेन्स बिश्नोई को भेजू क्या अशी धमकी देण्यात आली आहे. अपडेट्स घेऊयात आमचे प्रतिनिधी संजय गडदे यांच्याकडून. संजय, काय अपडेट्स आहेत या प्रकरणातले?
नक्कीच काल सकाळी मॉर्निंग वॉकसाठी सलीम खान जे सलमान खानचे वडील आहेत ते वांद्रे पश्चिमेकडील बँडस्टँड परिसरामध्ये गेले असता सकाळच्या वेळेस थकल्यानंतर ते एक इमारतीच्या आवारामध्ये उभे असताना त्या ठिकाणी दुचाकीवरून एक पुरुष आणि बुरखाधारी महिला आली आणि त्या ठिकाणी बसलेले जे सलीम खान होते त्यांना लॉरेन्स बिश्नोई को भेजू क्या असे म्हणत त्यांना ती धमकी दिलेली आहे. यानंतर सलीम खान यांचे जे बॉडीगार्ड होते त्यांनी वांद्रे पोलीस ठाण्यामध्ये अज्ञात महिला आणि त्या दुचाकी स्वाराविरोधात गुन्हा दाखल केलेला आहे. सध्या वांद्रे पोलीस जे आहे त्या ठिकाणी असणारी सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे या प्रकरणाचा आता जे त्यांच्या विरोधात तक्रार दाखल झाली आहे त्यांचा शोध घेण्याचे काम हे वांद्रे पोलिसांनी सुरू केलेलं आहे.
ठीक आहे, धन्यवाद संजय या संपूर्ण माहितीसाठी. तर सध्या पोलिसांकडून या बाईक स्वाराचा आणि ज्या महिलेनं धमकी दिली आहे त्यांचा शोध घेतला जातोय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.